चला तर मग आज आपण एका फार जुन्या जातक कथेत डोकावूया. ही गोष्ट आहे एका हम्म जरा विचित्र मानसिक चुकीबद्दल. आणि हो, ही कथा आपल्याला नक्कीच विचार करायला लावेल. आता हा प्रश्न ऐकायला थोडासा विचित्र वाटेल नाही का? म्हणजे साप, हत्ती आणि दूध यांच्यात कॉमन काय असू शकतं? काहीच नाही असं वाटतं. पण थांबा, याच प्रश्नामध्ये या संपूर्ण कथेचं सार दडलेलं आहे आणि हे सार आपल्या विचारांना एक नवी दिशा देऊ शकतं. हो, अगदी बरोबर ऐकलत. एका विद्यार्थ्याच्या मते या सगळ्या गोष्टी म्हणजे साप, हत्ती, दूध या नांगराच्या दांड्यासारख्या आहेत. आता हेच तर खरं कोड आहे की नाही? म्हणजे कोणी असा विचारच कसा करू शकतो? पण या विचित्र उत्तरामागे एक खूप मोठी शिकवण लपलेली आहे. चला बघूया तर ही गोष्ट आहे तरी काय? तर मग गोष्टीची सुरुवात होते दोन मुख्य पात्रांपासून. एक आहे ज्ञानी गुरु आणि दुसरा आहे त्यांचा एकनिष्ठ पण थोडासा गोंधळलेला शिष्य. आणि याच गुरु शिष्याच्या नात्यातून आपल्याला एका मोठ्या वैचारिक चुकीबद्दल शिकायला मिळतं. तर गोष्ट अशी आहे की बोधिसत्व नावाचे खूप मोठे ज्ञानी गुरु होते. त्यांच्या आश्रमात तब्बल पाचशे तरुण ब्राह्मण शिकायला येत असत. आता त्यांच्या सगळ्या शिष्यांमध्ये एक शिष्य असा होता जो खूप समर्पित होता, मेहनती होता, पण त्याची बुद्धी जरा कमी चालत असे. त्याला धर्मग्रंथ वगैरे काही केल्यास समजत नसत. पण त्याची गुरुभक्ती कमालीची होती. एकदा काय झालं, गुरूंच्या पलंगाचा एक पाय तुटला होता. तर या शिष्याने काय करावं? चक्क रात्रभर स्वतःच्या पायाने त्या पलंगाला आधार दिला, फक्त गुरूंची झोपमोड होऊ नये म्हणून. सकाळी गुरूंनी हे पाहिलं आणि त्यांना त्याच्या भक्तीचं खूप कौतुक वाटलं. तेव्हाच त्याने ठरवलं की ह्याला शिकवण्यासाठी काहीतरी वेगळा मार्ग शोधायला हवा. मग गुरूंनी एक योजना आखली. त्यांनी विचार केला की याला पुस्तकी ज्ञान देऊन उपयोग नाही, याला अनुभवातून शिकवायला हवं. त्यांनी शिष्याला सांगितलं, तू एक काम कर, जंगलात जा, जे काही दिसेल ते बघ आणि परत येऊन मला सांग. पण फक्त सांगू नकोस, तर त्याची तुलना करून सांग की ती गोष्ट कशासारखी दिसते. गुरूंना वाटलं की असं केल्याने कदाचित त्याची विचार करण्याची क्षमता वाढेल. आणि मग इथून पुढे गुरूंच्या योजनेची खरी परीक्षा सुरू झाली. शिष्याच्या विचार करण्याच्या पद्धतीची ही एक प्रकारची टेस्टच होती. पण या परीक्षेला पुढे एक असं वळण मिळालं जे खूपच अनपेक्षित आणि खरं सांगायचं तर मजेशीर होतं. बरं, तर गुरूंनी सांगितल्याप्रमाणे शिष्य जंगलात गेला. तिथे त्याला सगळ्यात आधी काय दिसलं? तर एक साप. तो पटकन आश्रमात परत आला आणि त्याने गुरूंना सांगितलं की त्यांनी साप पाहिला.
गुरूंनी लगेच विचारलं, अच्छा, मग तो साप कशासारखा होता? शिष्याने उत्तर दिलं, गुरुजी, तो अगदी नांगराच्या दांड्यासारखा होता.
हे उत्तर ऐकून गुरूंना इतका आनंद झाला, त्यांना वाटलं, वाह, आपली युक्ती कामी येते. खरंच की सापाची तुलना नांगराच्या दांड्याशी करणं एकदम परफेक्ट होतं. त्यांना आपल्या शिष्याकडून आता खूप अपेक्षा वाटू लागल्या.
चला, पहिला दिवस तर चांगला गेला. दुसऱ्या दिवशी तो विद्यार्थी पुन्हा जंगलात गेला आणि यावेळी त्याने पाहिला एक हत्ती. तो परत आला आणि त्याने गुरूंना हत्ती पाहिल्याचं सांगितलं. आता इथून पुढे खरी गंमत होती. गुरूंनी विचारलं, ठीक आहे, मग हत्ती कशासारखा होता? शिष्याने जराही विचार न करता पटकन उत्तर दिलं, गुरुजी, तो सुद्धा नांगराच्या दांड्यासारखाच होता. आता मात्र गुरु थोडे गोंधळले, पण त्यांनी स्वतःची समजूत घातली की ठीक आहे, कदाचित त्याला हत्तीची सोंड नांगराच्या दांड्यासारखी म्हणायची असेल. बिचारा बुद्धीने कमी आहे, त्यामुळे त्याला नीट समजावून सांगता येत नसेल. म्हणून त्यांनी काही न बोलता ते सोडून दिलं. आता आला तिसरा दिवस. यावेळी शिष्याला जंगलात चक्क ऊस खायला मिळाला. तो परत आला आणि त्याने गुरूंना सांगितलं. आता ऊस आणि त्याची तुलना करणं हे तर अजूनच अवघड होतं. गुरूंनी पुन्हा तोच प्रश्न विचारला, आणि ऊस कसा होता? शिष्याचं उत्तर ठरलेलं होतं, गुरुजी, तो तर अगदी नांगराच्या दांड्यासारखा होता. हे ऐकून गुरूंना कळून चुकलं की आता मात्र काहीतरी गडबड आहे. म्हणजे ऊस आणि नांगराचा दांडा ही तुलना काही जुळत नव्हती. त्यांची चिंता आता वाढली होती. त्यांना जाणवलं की हा शिष्य एकाच विचारात अडकून पडलाय. आणि मग आला तो दिवस, शेवटची आणि सगळ्यात विचित्र परीक्षा. शिष्याला खायला मिळालं दही आणि दूध. तो परत आला. गुरूंनी शेवटचा प्रयत्न म्हणून विचारलं, बरं मग दही आणि दूध कसं होतं? आणि शिष्याने तितक्याच आत्मविश्वासाने उत्तर दिलं, ते सुद्धा अगदी नांगराच्या दांड्यासारखंच होतं. आणि इथे मात्र गुरूंचा संयम सुटला. त्यांना पूर्णपणे कळून चुकलं की हा शिष्य फक्त एकाच चौकटीत अडकला आहे. त्याला संदर्भानुसार विचार करणं जमतच नाहीये. त्यांना खात्री झाली की हा मंदबुद्धी मुलगा कधीच शिकू शकणार नाही.
आता ही गोष्ट तर इथे संपली, पण यातून मिळणारा जो धडा आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. तो आपल्याला हेच सांगतो की प्रत्येक समस्येवर एकच उपाय चालू शकत नाही.
त्यावेळी गुरूंनी एका श्लोकातून या शिष्याच्या चुकीचं अगदी अचूक वर्णन केलं. ते म्हणाले, हा मूर्ख प्रत्येक गोष्टीकडे एकाच मर्यादित विचाराने पाहतोय. नांगराचा दांडा काय आणि दही काय, त्याला यातला फरकच कळत नाही आणि तो म्हणतो दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. आणि ह्याच गोष्टीला आपण नांगराच्या दांड्याची विचारसरणी असं नाव देऊ शकतो. म्हणजे काय, तर जेव्हा एखादी व्यक्ती एकाच सिद्धांताला, एकाच उपायाला किंवा एकाच विचाराला प्रत्येक समस्येवर, प्रत्येक परिस्थितीत लागू करायचा प्रयत्न करते, तेव्हा ती नेमकी हीच चूक करत असते.
ठीक आहे, ही एक जुनी गोष्ट झाली. पण आता खरा प्रश्न हा आहे की या गोष्टीतून आजच्या काळात आपण काय शिकू शकतो? बघा, ही जवळजवळ दोन हजार वर्ष जुनी गोष्ट आजही इतकी महत्वाची का आहे? कारण मुळात ही गोष्ट लालुदाई नावाच्या एका भिक्खूवर आधारित आहे, जो नेहमी चुकीच्या ठिकाणी चुकीची गोष्ट बोलायचा. ही कथा आपल्याला वन साईज फिट्स ऑल, म्हणजे एकाच मापात सगळ्यांना बसवण्याच्या विचारसरणीच्या धोक्याबद्दल सावध करते. यातून हे कळतं की एखादी चांगली कल्पना किंवा उपायसुद्धा जर चुकीच्या ठिकाणी वापरला तर तो किती निरुपयोगी किंबहुना हास्यास्पद ठरू शकतो. म्हणूनच ही गोष्ट एका ताठर आणि अजिबात लवचिक नसलेल्या विचारसरणीचं एक उत्तम उदाहरण बनली आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आपल्या आयुष्यात, आपल्या कामात किंवा आपल्या विचारांमध्ये असा कोणता नांगराचा दांडा आहे, असा कोणता एकच विचार आहे जो आपण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक समस्येवर लावत असतो? यावर नक्की विचार करून बघा.